पुलगाव आगार बस डेपोला वीस बसेसची मागणी परिवहन मंत्र्याकडे केली होती, पण काही तांत्रिक अडचणीमुळे पाच बसेस पाठवण्यात आल्या, पण आपण त्याचा पाठपुरावा करू, आमदार राजेशजी बकाने यांनी म्हटले व दहा बसेस पुढच्या एक दोन महिन्यात येईल अशी ग्वाही दिली. पत्रकारांनी रस्त्याची विचारणा केली असता आमदार राजेश बकाने यांनी काँग्रेसचे माजी आमदार यांच्यावर टीका करून मागील वीस वर्षांपासून इथल्या रस्त्याची चाळण झाली आहे, कुठल्याच प्रकारचे पी एम जी असो की कुठल्याच प्रकारच्या निधी इथे रस्ते बनवण्यासाठी आणल्या नाही, म्हणून मला इथे बऱ्याच अडचणीला सामना करावा लागत आहे, असं खोचड वक्तव्य आमदार राजेश बकाने यांनी केलंय.
खूप वर्षापासूनची आपली आपली मागणी होती की पुलगाव आगाराला बसेस मिळायला पाहिजे. मागील पंधरा वीस वर्षापासून पुलगाव आगार बसची मागणी करत आहे, पण अजूनपर्यंत नवीन बसेस पुलगाव आगाराला मिळाल्या नव्हत्या. आपण यावेळेस वीस बसेसची मागणी केली, त्यांनी पाच बसेस यावेळेस पाठवल्या आणि पुढच्या बसेसचा पाठपुरावा आपण या ठिकाणी सरनाईक साहेबांना सांगून करणार आहे. सरनाईक साहेबांनी सांगितलं की साधारण एक दोन तीन महिन्यामध्ये दहा बसेस या ठिकाणी आम्ही देणार आहोत. पाच बसेसचा पहिला इन्स्टॉलमेंट त्यांनी पाठवला आणि दुसऱ्या पाच बसेससाठी आम्ही पाठपुरावा करतो. विशेष करून विद्यार्थ्यांचे खूप हाल होत होते. शाळेत जायसाठी वेळेवर बस यायची नाही, आली तर जायची नाही, अशा अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत होतं विद्यार्थ्यांना, कारण बसेस जुन्या झाल्या होत्या, त्याच्यामुळे नवीन बसेसची गरज होती. ही नवीन बसेसची गरज यावेळेस आम्ही सहा महिन्यात साधारण पंधरा वीस बसेस या ठिकाणी आणणार आहोत. विशेष करून अधिकाऱ्यांना आपण सूचना दिल्या आहे की विद्यार्थ्यांसाठी त्या बसेसचे टायमिंग आहे ते रेग्युलर ठेवा, प्रत्येक गावामध्ये बस गेली पाहिजे याचं प्रकर्षाने जाणीव ठेवा. या सगळ्या सूचना आपण एस टीच्या अधिकाऱ्यांना दिल्या. मागील वीस वर्षापासून या ठिकाणी काँग्रेसचा आमदार होते. या वीस पंचवीस वर्षामध्ये या ठिकाणी विधानसभेतल्या पूर्ण रस्त्याची चाळण झालेली आहे. ते हॅम्प असेल, ते M M G S Y असेल, P M G S Y असेल, बजेट असेल, कुठल्याच निधीमधला कुठलाच निधी या ठिकाणी मागील आमदारांनी आणला नाही. त्यामुळे मला या ठिकाणी आमदार झाल्यानंतर बऱ्याच अडचणींना सामना करावा लागतो आहे. साधारण या दोन तीन वर्षामध्ये आपण या विधानसभेचे रस्ते बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो.